हा आमच्या भाऊ बहिणींना भाऊ बहिणींना काय झालं, सकाळी आंघोळ केले हे केलं बघा, नको कोण उभारले गुढी. भावा बहिणीनं ते सकाळपासून पळापळी चालू आहे. म्हणजे पाणी नव्हतं भावा बहिणीनं, पाणी आणलं वापरायला ह्याला, म्हणजे ना म्हणजे आई पुरतं आणलं होतं बघ तिला आंघोळीला पाणी. सकाळपासून भाऊ बहीण व्हिडिओ ना आला, टाईम कुठं तो व्हिडिओ बनवायला. कोण आणलं पाणी जास्त ह्याला काय पाणी आता घेऊन आलं भावा बहिणीनं, फिल्टरचं पाणी आणलं या. भावा बहीण आज सण गुढीपाडवा आहे, तर समजा आमच्या ब आधी भावा बहिणींना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भावा बहिणींनो काय झालं, ते मेट नव्हतं गावात, म्हणजे रस्ता काय लाकूड ते नव्हतं गावात. मग बघितलं एवढं कधी कुठं शेवगड नव्हतं. मग हा एक शेजारच सोमा म्हणून भावा बहिणीनं मित्रच आहे, त्याच्या घरनं आणलं बघा नेट, तेव्हा उभारलं बघा गुढी भावा बहिणीनं. भावानं एवढं उकाडतंय का नाही, बे बेमाप उकाडतंय बघा, बेमाप लय उकाडतंय लय, घरात बसलं तरी उकाडतंय. आता उन्हाळा असला लागला म्हणलं उकडा उकडत नाही होत, उन्हाळ्यात असला लागलं
मग आले बाहेर राहिलं कधी किती वाजेपर्यंत? किती वाजता?
उकाडतले भावा बहिणीनं काय करू काय नको झालं या.
चार वाजेपर्यंत येईल.
भावा बहिणीनं काय नवत पोळ्या बी नाही केल्या, तेवढं आपल्या वहिनींना म्हणजे निवत करा चपातीचा.
परत मग त्यांना काम असतं, म्हणजे आज उशिरा गेलं चालू.
नव्वद संध्याकाळी भावा बहिणींनो सहा पाच पाच सहा वाजता समजा गुढ्या येतात ना खाली भावा बहिणींनो. त्यामुळे म्हणलं नारळ आणला ठेवलं घरात. सकाळ समजा सामान आणलं भावा बहिणींनो. सकाळ समजा सामान आणलं या आणि त्याच्यामुळे म्हणलं आपलं ते करावं. घेताना खाली गुढी नारळ फोडावा बा भावा बहिणींनो. लवकर तर भावा बहिणींनो घरात तर तरी बसून काय फायदा होता. ते रडतंय लय पोरगा भावा बहिणींनो, त्याला लय उकडा लागले घरात.
मग आव्याला पाठव माझ्याकडे. काय ते पार उशिरा जायचं ते आठ नऊ वाजता.
लय म्हणजे लय उकडा लागले भावा बहिणींनो, का सांगायचं भावा बहिणींनो. मात्र आले बघा वाजवायला, वाजवायला आलंय म्हणल्यावर बघ आता भावा बहिणींनो आलं कोण वाजवाय बोलवायला जायचं भावा बहिणींनो वाजवायला. नाही पण आलं आपलं घरी बसायचं. काय करता मग. आपली असते शंकराची पालखी बा भावा बहिणींनो, महादेवाची पालखी असते, जायचं आपलं पालखी वाजवाय भावा बहिणींनो. मग घरी बसून ते काय करता, तेवढा त्याचा आपला हायला आशीर्वाद त्याचा भेटला भेटला भावा बहिणींनो, त्याचा आशीर्वाद भेटला भेटला तर जाऊ दे. अजून काय ना फोन त्याचा फोन आला भावा बहिणींनो मालकाचा. मग आता त्याने फोन केल्यावर जायचं, नाही तर आपलं आईच पालखी वाजवायला. भाऊ भावा बहिणींनो मग लय काय नाही मोठा व्हिडिओ बनवत. आयला आता आंघोळ आणले पाहिजे मागाशी, ते पण ते भरून ठेवलं.